नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बैलगाडा क्षेत्रामधील महत्त्वाच्या अपडेट विषयक माहिती या चॅनलवर जाणून घेत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 28 तारखेला होणाऱ्या संग्राम केसरी या भव्य बैलगाडा शर्यतीच्या मैदानाविषयक थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि या मैदानावर सुद्धा सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. जे 23 तारखेला कराड उत्तर केसरी या मैदानावर आलेले बैल तेच बैल या मैदानावर असणार आहेत आणि याही मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी 2,00,555 इतके बक्षीस आहे आणि या मैदानावर कोण होणार एक नंबरचा मानकरी. मित्रांनो, 23 तारखेला जे काही मैदान झाले कराड उत्तर केसरी, तर या मैदानावर पावसाअभावी हे मैदान पूर्णतः झालेले नाही. गट पास ज्या काही गाड्या झालेल्या होत्या त्यांना बक्षिसेही वाटून देण्यात आली होती, परंतु या मैदानावरील जे काही गाडा मालक गट पास झाले होते ते अपेक्षितच राहिले. त्यांची अपेक्षा काय पूर्ण झाली नाही. तीच अपेक्षा आता या 28 तारखेच्या मैदानावर हे गाडा मालक भरून काढणार हे नक्की. तर मित्रांनो, या 28 तारखेला म्हणजेच संग्राम केसरी या भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये कोण होणार एक नंबरचा मानकरी, यामध्ये अतिशय चढाओढीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत आणि सर्वच टॉपचे बैल या मैदानावर असणार आहेत. तर मित्रांनो, मागील मैदानावर 23 तारखेच्या मथुर आणि लखन हे अतिशय फॉर्ममध्ये होते. त्यांनी बराचसा फरकाने गट पास केलेला होता आणि सुट्टा निकाल घेतलेला होता आणि लखन बैलाचे मालक बोलत होते की आम्ही 100% या मैदानावर एक नंबर करणारच. याही अगोदर लखन बैलाचे मालक बोलले होते की महाराष्ट्रामध्ये आम्ही कोणतीही गाडी मारू शकतो आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी गाडी आम्ही सांगून मारू शकतो. त्याच्यानंतर दुसऱ्याच मैदानावर लखनचा मोरगावच्या मैदानावर लखनचा सेमीमध्ये पराभव झाला आणि अशा प्रकारे मोठेपण करू नये. जरी बैल आपला धावत असला परंतु एक नंबर 100% करेलच असे नाही. यामध्ये खूप अटीतटीच्या लढती होत असतात. फक्त आपला बैलच धावतो अशातली बात नाही, तर असे सांगणे हे चुकीचे ठरते. यापेक्षा खूपच बैल या मैदानावर अपेक्षित आहेत 28 तारखेच्या. त्यामध्ये बकासूर आहे, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदरसुद्धा असणार आहे, बलमा कॉकटेल घरणिकीचा राजा आणि MM नाना यांचा राजा, असे बरेचसे टॉपचे बैल आहेत. ते कधीही बाजी मारू शकतात. आपणच एक नंबर करू अशातला भाग अजिबात नाही. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या महाबळेश्वर वाडी येथील अर्जुन आणि अर्जुनचा पैरा होता जरेकरांचा पाखऱ्या यांनी एक नंबर केलेला आहे. तर तसे पाहावयास गेल्यास अर्जुनसुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि बरेचसे बैल येथे फॉर्ममध्ये आपणास दिसणार आहेत. लखन, देवाभाई, अर्जुन आणि जे काही शंकरपटावर पहिल्यापासून धावणारे बैल ते सर्वच बैल 28 तारखेच्या मैदानावर आपणास दिसणार आहेत. आणि आता सांगणे कठीण जाणार आहे की या मैदानावर कोण होणार एक नंबरचा मानकरी. आपल्या म्हणण्यानुसार या मैदानावर 100% एक नंबर कोणती जोडी करणार हे अवश्य कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 2 लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी 1 लाखाचे आहे म्हणजेच 1.5 लाखाचे, आणि तिसऱ्यासाठी 1 लाखाचे आहे, चौथ्यासाठी 75, पाचव्यासाठी 50, सहाव्यासाठी 25, सातव्यासाठी 11 अशी मोठी बक्षिसे या मैदानावर असणार आहेत आणि या मैदानाचे पर्व दुसरे असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर एकूणच जे काही बैल 23 तारखेला होते तेच बैल या मैदानावर असणार आहेत आणि त्या बैलांपेक्षाही वाढीव बैल या मैदानावर आपणास दिसणार आहेत. त्याला कारणही तसेच आहे, कारण आता सध्या पाऊस काळा तोंडावर आलेला आहे आणि मोठे मैदान बोलल्यानंतर हे शेवटचे मैदान असणार असेच वाटते. त्यामुळे या मैदानावर सर्व टॉपचे बैल आणि टॉपला नाहीत ते सुद्धा बैल असणार आहेत. लाडू बैलसुद्धा या मैदानावर असणार आहे, महिंबे आहे, गुरु आहे, कॉकटेल आहे, लारासुद्धा या मैदानावर असणार आहे, गरुडा, जपान, तेजा हे सर्वच बैल टॉपचे आहेत आणि हे सर्व बैल येथे असणार आहेत. इथे खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्याचबरोबर नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई या भागातून या मैदानासाठी बैल हे तयारीमध्ये आहेत आणि येथे येणारच. मित्रांनो, या चढावडीमध्ये बकासूरसुद्धा आहे. सप्तहिंद केसरी बकासूर याचा फॉर्म काही कमी झालेला नाही, फक्त त्याचा पैरा कमी झालेला आहे. पैरा योग्य असला तर बकासूर महाराष्ट्रातील कोणत्याही बैलाला टफ फाईट देण्याची क्षमता राखतो हे विसरता कामा नाही. त्याचबरोबर रायफल 81 81 आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, तेजा, अर्जुन हे बैल असे आहेत की ते कोणत्याही बैलाला टफ फाईट देण्यासाठी तयार असतात कोणत्याही क्षणी. तर मित्रांनो, आपलाच बैल एक नंबर करेल यावर भरोसा ठेवू नये. त्याचबरोबर रणजित सर निंबाळकर यांचासुद्धा सर्जा चांगला धावणारा आहे आणि तो सुद्धा टॉपमध्ये आहे. मागे पार पडलेल्या या कराड उत्तर केसरी या मैदानावर मथुर आणि बकासूर या जोडीला सर्व यूट्यूबवाले जे काही मुलाखत घेतात ते यूट्यूबर्स सर्व त्यांना एक नंबरसाठी शुभेच्छा देत होते, बोलत होते की तुमचाच एक नंबर होणार आणि नक्कीच लखन एक नंबर करणार, पण पूर्ण शहानिशा न करता एक नंबर आधीच कसे करणार? त्यांनाही पुढे अतिशय टफ फाईट देणारे बैल होतेच. तर मित्रांनो, या 28 तारखेच्या मैदानावर नक्की एक नंबर कोण करणार? तर यामध्ये बरीचशी नावे आपल्या परिचयाची आहेत. त्यामध्ये घरणिकीचा राजा आहे, पिस्टन आहे, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आहे, सप्तहिंद केसरी बकासूर आणि एम एम नाना यांचा राजा आणि महिंब्यासुद्धा या मैदानावर असणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोण होणार एक नंबरचा मानकरी संग्राम केसरी या मैदानावर? तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.